नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजचे आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितीने जाहीर केलेले कापूस बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा, कारण की बाजारभाव अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे भद्रावती येथे अवकालेले दोन हजार चारशे सत्याहत्तर क्विंटल, जास्तीत दर आठ हजार पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे सदुसष्ट रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती पारशिवनी येथे अवकालेले सातशे पासष्ट क्विंटल, जास्तीत दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार साठ रुपये क्विंटल जात आहे एच फोर मध्यम स्टेपलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती आहे जालना येथे अवकालेले नऊशे अडुसष्ट क्विंटल, जास्तीत दर आठ हजार दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू येथे अवकालेले दोन हजार एकशे नव्वद क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू येथे अवकालेले दोन हजार चौऱ्याहत्तर क्विंटल, जास्तीत दर आठ हजार साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती उमरेड येथे जास्तीत दर सात हजार तीनशे दहा रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती काटोल येथे अवकालेली सदुसष्ट क्विंटल, जास्तीत दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती सिंधी सेलो येथे अवकालेले चौदाशे चोवीस क्विंटल, जास्तीत दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लांब स्टेपलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट येथे अवकालेले सहा हजार नऊशे क्विंटल, जास्तीत दर आठ हजार साठ रुपये क्विंटल.